मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात.
शिवसेनेच्या वतीने रोजगार मेळाव्याचे आयोजन. शनिवार दिनांक तीन नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता सौभाग्य लॉन्स येथे रोजगार मेळाव्याचे आयोजन. शिवसेना सातपूर विभागाच्या वतीने माझा प्रभाग माझी जबाबदारी, दूर करू बेरोजगारी या उपक्रमाअंतर्गत सातपूर परिसरातील बेरोजगार युवकांसाठी रोजगार मेळाव्याचे आयोजन माजी नगरसेविका सौ सीमाताई गोकुळ निगळ, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र देवरे, सौ रोहिणी रवींद्र देवरे यांच्या वतीने करण्यात आले आहे. सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक दहा आणि अकरा या प्रभागांमध्ये या रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. इयत्ता दहावी, बारावी, I T I, diploma, degree, B A, M B B S असे शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांनी या मेळाव्यात सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. हा मेळावा शनिवार दिनांक आठ नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजेपासून पपैया नर्सरीजवळील सौभाग्य लॉन्स येथे मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. सातपूर विभागातील असंख्य तरुणांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते रवींद्र देवरे व गोकुळ निगळ यांनी केले आहे.
नमस्कार. उद्या दिनांक आठ अकरा पंचवीस रोजी ठिकाण सौभाग्य लॉन्स या ठिकाणी सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत युवक युवतींसाठी रोजगार मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी आयुष्यमान कार्ड योजना देखील त्याचे देखील आयोजन केले आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो, या संधीचा सर्वांनी लाभ घ्या. आमचा एकच निर्धार का युवक युवतींना रोजगार व ज्येष्ठ नागरिकांना आयुष्यमान कार्डचा आधार.
नमस्कार. माझा प्रभाग माझी जबाबदारी, दूर करू बेरोजगारी. आम्ही उद्या दिनांक आठ रोजी सौभाग्य लॉन्स येथे युवक युवतींसाठी रोजगार मेळावा व ज्येष्ठ नागरिकांसाठी आयुष्यमान कार्डचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी आपण कृपा करून सर्वांनी उपस्थित राहावा ही विनंती.
उद्या शनिवार रोजी सकाळी दहा वाजता सौभाग्य लॉन्स येथे भव्य रोजगार मेळावा आहे. दहावी, बारावी, I T I, degree, diploma मुलांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा. वयवर्ष अठरा ते तीसच्या दरम्यान जे मुलं बेरोजगार आहेत अशा मुलांसाठी नाशिक येथील मल्टीनॅशनल कंपनी, पुणे येथील, ठाणे येथील आणि संभाजीनगर, जळगाव या ठिकाणून अनेक कंपन्यांची उपस्थिती या मेळाव्यासाठी राहणार आहे. अनेक मुलांना रोजगार या ठिकाणी मिळणार आहे. दहावी, बारावी, I T I, degree, diploma मुलांसाठी चांगल्या पगाराची सुवर्ण संधी या ठिकाणी आम्ही घेऊन आलो. आपल्या प्रभागामध्ये बेरोजगार कोणी राहू नये.
आणि मुलांना रोजगार मिळावा हा आमचा हेतू आहे. माझा प्रभाग माझी जबाबदारी, दूर करेल बेरोजगारी. सीमाताई निगळ, गोकुळभाऊ निगळ, रोहिणी देवरे, रवी देवरे असा हा संयु-, संयुक्त रोजगार मेळावा घेतला आहे. शिवसेनेच्या वतीने आमच्या शिवसेनेच्या पक्षाच्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी आम्हाला रोजगार मेळाव्याची, अ, संधी उपलब्ध करायला लावली होती आणि त्या अनुषंगाने मी रवींद्र देवरे, महाराष्ट्र औद्योगिक कामगार विकास सेना सरचिटणीस याच्या माध्यमातून हा भव्य रोजगार मेळावा युवकांसाठी आणलेला आहे. तरी युवकांनी ओरिजिनल कागदपत्रांसह सकाळी दहा वाजता या ठिकाणी उपस्थित राहायला, राहायचं आहे. ज्या ज्या युवकांना जे जे कंपनी आवडणार त्या त्या कंपनींना त्यांनी व्हिजिट करायची आणि आपले डॉक्युमेंट दाखवायचे आणि रोजगाराची सुवर्ण संधी दौडू नका. या यूट्यूबच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व युवकांना विनंती करतो की आपण या रोजगार मेळाव्यास येऊन या सुवर्ण संधीचा लाभ.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.